एकच वादा! दिल से! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, युवा सेना प्रमुख आदित्य उद्धवसाहेब ठाकरेंचा.
मला सांगा, ओमराजे विजयाकडे वाटचाल करतायत, कशा पद्धतीने तुम्ही जल्लोष साजरा करणार आणि किती तुमची लीड असणार आहे?
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमची लीड कमीत कमी 2 लाखाच्या पुढे जाणार. तेवढी आमची विश्वासार्हता आहे, कारण का आमचा आम्ही जी निवडणूक लढवली आहे, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
विरोधकांनी मशालीला टेंबा म्हटलं होतं, आता तुम्ही टेंबा कसा पेटवलेला आहे?
आता तुम्ही
साहेब, साहेब, पक्ष गेला, चिन्ह गेलं, आम्ही सहन केलं, आज सहन करणार नाही. आमदार गेले, खासदार गेले, आम्ही सहन केलं. आज ओमदादाचा विजय झाल्यावर आम्ही अजिबात आमचे खासदार गेले, ओमदादाचा विजय झाला.